विठ्ठल. आपण पंढरपूर पुण्यभूमी या ठिकाणी आहोत आणि गुरुवर्य वैराग्यमूर्ती नथुराम बाबा केळकर यांच्या फडावर आहेत. बघा, आपण बघू शकता संतोषी माता मंदिर, त्यांच्या समोर लागलेच आता काही वेळाने तुळशी विवाह होणार आहे. बघा संपन्न. आपल्या ट्रस्टचे या ठिकाणी लोक आहेत, भक्त आहेत आणि आपण बघू शकता जल्लोषात तयारी आहे लग्नाची. या ठिकाणी आमचे गुरुवर्य पूज्यस्थानी रमेश बाबा, आज आपण ज्याला नथुराम बाबाच्या स्वरूपामध्ये बघतो, बाबा बघा ब्राह्मणाचं कार्य करत आहेत. बाबा, तुम्ही ब्राह्मण कधीपासून झाले बाबा? ते ब्राह्मणच आहेत, कारण जन्माला आहे ते शूद्र, संस्कारात द्विज उच्यते. कोणी शूद्राच्या जरी घराण्यामध्ये जन्माला आले ना आणि जर कर्म ब्राह्मणाचे असतील ना तर ते ब्राह्मणच आहेत. असो, सर्व केळकर बाबाचे प्रेमी भक्तांना लग्नाचं आमंत्रण आहे आणि पत्रिकाची कोणी पण वाट पाहू नका. आता लागलेच काही वेळामध्ये लग्नाला सुरुवात होईल. आपले इथले वॉचमॅन आहेत बघा आणि ते सहकुटुंब लग्नासाठी सर्वांना बोलवत आहेत. पूर्ण वारकरी या ठिकाणी लग्नाची आतुरता आणि आतुरतेने वाट बघत आहोत. लागलेच काही वेळात आता लग्नविधीला सुरुवात होईल. बघा लग्न, हे बघा लग्नाची विधी आणि पूर्ण होत आले आहे. पण नवरदेवाकडे बाजूला एक नाद असतो फटाक्याचा. बघा, मला वाटते हे नवरदेवाकडचे असतील नाही का? सोकोने म्हणतात का त्याला? भात खाऊन हे करून आलेले आहेत बघा. आता लागलेच फटाके वाजवणार आहेत का? बरं बरं बरं, बघू लग्न लागल्यावर कसे फटाक्याचा आवाज येतो तर. रामकृष्ण करतात का?
हे का नवरदेव नवरी हे की आपले. चला.
बघा, वराडाने आपलं सोबत या ठिकाणी लहान छोटे बाळ पण आणलेले आहेत लग्नाकरता.
बघा, नवरीला हळद कुंकू लावल्या चालला आहे. आई, कुठल्या वऱ्हाडनी आहेत तुम्ही? कुठल्या आहेत वऱ्हाडनी?
मी मुलीची आई आहे.
मुलीच्या आहेत का? आणि इकडल्या?
त्या मुलाच्या आहे.
बर, सगळ्याला मूळ पत्रिका असतील यांना. वा वा वा. बघा, आई मुलीची आहे, अतिशय घामाघुमा असती लग्न म्हटलं की. बघा, सगळे वऱ्हाड जमलेलं आहे. आता काही वेळातच लग्नाला सुरुवात होत आहे. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघणार आहोत तो क्षण अगदी काही वेळावर येऊन ठेपला. बघा, आपण बघू शकता. गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं लाडे विनायकं
मुरुडं चिंतामणि
थेवरं
लेण्याद्रि
गिरिजात्मजसुरवरं
गिरिजात्मजसुरं ओझरं कुर्यात्
सदा मंगलम्.
शुभमंगल
सावधान.
कावेरी शरयू
महेंद्र तनया
शर्मण्वती
वेदिका
क्षिप्रा वेत्रवती
महाशूर नदी
ख्याता जया गण्डकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगल शुभमंगल
मंगल सावधान.
राजा एकया सगुणावरा
विचार.
पुत्र वडील त्याचे पुसणे होया सदा मंगल शुभमंगल सावधान. लाभो संतती चौपदा तुम्हा लाभो त्वयि चतुरा. मंगल शुभमंगल सावधान. आधोवराम करिता दोघे करा वे उभे शुभ.
आजोर होती आमची, आता झाली तुमची, सांभाळा करा.
ताई, त्या म्हणतात आजोर होती आमची, आता झाली तुमची, सांभाळ करा. सांभाळ करणार आहेत का?
हो म्हणा.
आ?
चांगले चांगले तऱ्हाने सांभाळ करीन. माझ्या मुलीसारखीच मुलगी सांभाळीन. सून असली तरी मी मुलीसारखीच मानेन.
वा, धन्यवाद. पण मुलीच्या डिलिव्हरीच्या वेळेला कोणीकडे नेऊ पाठवसाल? तुम्ही करसाल का आईकड?
नाही, मुलीच्या आईनं जरी डिलिव्हरी केली तरी बिल आम्हीच देऊ.
जय देव जय देव जय मंगल जय देव जय देव जय देव सकळे कमला रमणाशी विरहित विष्णुराई देवी जय देवी जय माई याशी देशी संतती संपत्ती सुखकारी जय देवी जय देवी जय माई तुळशी निजपत्राने लघु त्रिगुणी तुळसी जय देवी जय देवी. योगे आखारी संते उभा शोभा पुंडलिकाच्या भेटी मालिका चंद्रीवाही भीमा उद्धरी जगा जय देव जय देव जय पांडुरंगा होती.
ज्ञानदेव तुका, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम.
हो, लिपणे महाराज, जरा साखर प्रसाद. हो, साखर.
तुळशी विवाह संपन्न झालेला आहे आणि आता बघा, इथून पुढे लग्नाला सुरुवात झाली. प्रत्येक आई वडील आता मुलीच्या लग्नाच्या विचाराला लागले, नाही का? आई म्हणते, माता वित्तम पिता श्रुतम बांधव कुलमिच्छती मितरे जना मिष्टान्न कन्या वरस्य रूप तथा. आई म्हणते, माझी मुलगी मला वित्वान म्हणजे धनवानाला द्यायची, माता वित्तम. पण त्याच्या उलट बाप म्हणतो पिता श्रुतम. बाप म्हणतो, माझी मुलगी मला शिकलेला द्यायची, विद्वानाला द्यायची. किती जरी इस्टेट असल आणि त्याला जर शिक्षण नसल तर त्याला देऊन उपयोग काय? तो विशिष्ट ती इस्टेट एका दिवसामध्ये घालतो. माता वित्त पिता श्रुतम. पण हीच गोष्ट ज्यावेळेस भावाला माहित होते, त्यावेळेस भाऊ म्हणतो, आई बाबा, तुमचं काय चाललं तुमचं तुमच्यात? अरे, ठकूच्या लग्नाचा विचार चालू आहे. कशा करता विचार करता? ठकूच्या लग्नाचा मी विचार करणार, कारण बांधव कुलमिच्छती, भावाला कुलवानाला देण्याची गरज असती मुलगी, कारण उद्या ताईची मुलगी त्याला करायची असती किंवा त्याची मुलगी ताईच्या घरी द्यायची असती. बांधव कुलमिच्छती. पण ही गोष्ट ज्या वेळेस गावामध्ये माहित होणार आहे, लोक म्हणतात, अरे, आपल्या शेजारच्या ठकूचं लग्न जमलं, छान गोष्ट झाली. लग्न जमलं म्हणल्यावर बुंदीची पार्टी करसाल दादा तुम्ही, नाही का? बुंदीचं जेवण होईल, चांगल्या प्रकारचा बँड लावल्या जाईल, डीजे लावल्या जाईल आणि वऱ्हाडाला काहीतरी पियाला खायला, नाही का? आणि काय होणार? शेजारचं तुकडं विकल्या जाणार आहे. काय? मितरे जना मिष्टान्न, माता वित्त पिता श्रुतम बांधव कुलमिच्छती मितरे जना मिष्टान्न. बाकीच्या लोकांना फक्त आणि फक्त मुलीच्या लग्नामध्ये ह्यो किती खपल आणि आपल्याला किती खायला मिळेल, मितरे जना मिष्टान्न. पण बघा, ही गोष्ट मुलीला काहीच माहित नसते. मुली कॉलेजला शिकायला असतात. कन्या वरस्य रूप तथा, मुलगी काय करते? त्या नवरदेवाच्या रूपाला भाळते आणि आई बापाच्या शब्दाला तडा जातो, भावाच्याही शब्दाला तडा जातो. ही एक आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्कृती उभी राहिली पहा अलीकडे आता. असं व्हायला पाहिजे नाही, कारण ते याच्या पुढचं मला बोलायचं नाही. पण असं आता सर्व काही लग्नाच्या विचाराला लागलेत, मग कोणी अरेंज मॅरेज, कोणी कोर्ट मॅरेज, कोणी लव्ह मॅरेज, नाही का? आपल्याला सोयीनुसार ज्याला जे जमल ते करायचं, पण हा श्लोक विसरायचं नाही. कारण दुर्जनस्य प्रियवादी नाही तर विश्वास कारणम मधु तिष्ठती हृदय जिव्हाग्रे हृदय जिव्हाग्रे हलहल विषहा. जिभेच्या टोकावर जरी मध असेल आपल्या समोरच्या पाहुण्याच्या, पण त्याच्या हृदयात काय आहे बघा. कारण पृच्छिक तक्षकस्य पुच्छम मशकस्य शिरम दुर्जनस्य हृदय हलहल विषा. मधमाशीच्या नुसता काट्यामध्ये असतं विष. तक्षक साप किती विषारी असला तर त्याच्या दातामध्ये असतं तक्षकस्य दंतम, पण दुष्टाचं सर्व हृदय विषाने भरलेलं असतं. मग तुम्ही म्हणसाल तो गोड कसा बोलतो बरं? त्याच्या जिभेच्या टोकावर लक्ष्मीचा वास असतो. जिव्हाग्रे वश लक्ष्मी, जिव्हाग्रेश मित्र बांधवाहा, जिव्हाग्रेश मरणम ध्रुवम, जिव्हाग्रे बंधनम प्राप्य. जसं आपल्याकडे एक मन आहे, गुरु करना पैछान का आणि पाणी पिना छान का, तसं सोयीर पण जोडत असतानाही सुद्धा आपल्याला एक गरजेची गोष्ट आहे. काय या निमित्तानं सांगता येईल की आपला समोरचा व्यक्ती आपण बघून घ्यायचा. असो, मी थोडा वेळ घेतला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आता लागलीच कीर्तनाला सुरुवात होणार आहे. तुळशी विवाह संपन्न झाला म्हणजे सगळे कामाला लागले. रामकृष्ण हरी. थांबूया. ते आपल्याला प्रमाण सांगते तर काय म्हणले?
सालंकृत कन्यादान पृथ्वीच्या समान, दान समान पृथ्वीच्या समान.
सालंकृत कन्यादान पृथ्वी दाना समान. पण आता अलीकड लोक मुलीचे पैसे घ्यायलेत बाई, गो विक्रय आणि कन्या विक्रय करायलेत, कारण मुली कमी येतात. त्याच्यामुळे एक शासनाला कायदा काढावा लागला, बेटी बचाव बेटी पढाव, माझी कन्या भाग्यश्री. कुपोषणार लेकर कुपोषणात चाललेत, मुली पुड्या खायल्यात. आणि तुमचा विचार खूप छान आहेत.
आम्ही भारतीय संस्कृती सोडली नाही, आमच्या मुलांनी मुलीनं पण नाही सोडले.
वा वा वा, धन्यवाद. आताही एकदा टाळ्या वाजवा गड्या. रामकृष्ण हरी. चालतंय.